त्या मरतील ना. अवस्था आहे का? मी त्या महात्म्याची अवस्था सांगायचं आणि पुढे चालायचं. मला परिणाम असा झाला, म्हणले होईल ना सात दिवसात? म्हणले नाही बाबा, आता कमीत कमी महिना चार महिने लागतील जखम नीट व्हायला. मग म्हणले त्याच्यापेक्षा मी असंच मेलो तो करू. सगळे शिष्य म्हणले आम्ही जातो बाहेर. महात्म्याने सांगितलं उचला म्हणले एकदा देवाजवळ नेऊन टाका. महात्म्यानं हनुवटी दाढी त्या आपल्या त्या उंबरवट्यावर ठेवली आणि भगवंताकडे डोळे भरून पाहू लागला महात्मा. आणि डोळे भरून पाहून घेतलं देवाला, अंतकरणात साठवलं देवाला, त्या जखमाचं ध्यान नाही, त्या कशाच ध्यान नाही, गोगोड बोले बाबा. आणि तो महात्मा देवाला बोलायला लागला, देवा किती सुंदर आहेस रे तू, अरे गोपिका तुझ्यावर मोहित होतील यात काय नवले, माझ्यासारखा साधू तुझ्यावर मोहित झाला, किती सुंदर आहे. आणि तो महात्मा भजन करायला लागला, फार गोड भजन करायचं तो महात्मा. आणि भजन सुरू झालं महाराज. तन के तंबूरे में जो अरे हा, तन के तंबूरे में जो सांसों के तार बोले, जय सिया राम राम जय राधे श्याम श्याम, जय सिया राम राम जय राधे श्याम श्याम, जय सिया राम राम जय सिया राम जय सिया राम राम जय राधे श्याम. ओ लगन लगी लीलाधारी से, जगीरे जगमग ज्योति, जगीरे जगमग ज्योति, राम नाम का हीरा पाया, श्याम नाम का मोती, श्याम नाम का मोती, प्यासी दो अखियों में, अरे हाँ, प्यासी दो अखियों में आंसुओं की धार बोले, जय सिया राम राम जय राधे श्याम श्याम. भजन सुरू झालं. देवाला पाहता पाहता महात्मा अवस्थेत गेला. हा तुझ पाहता विठ्ठला देह भाव हरपला. देवाला पाहिलं आणि देवाच्या चिंतनात देवभाव हरपला. रस्त्यानं जाणार एक मोकार कुत्र होतं, त्याला वास आला कशाचा? त्या रक्ताचा. ते मंदिरात चढलं, वाट्यावर गेलं आणि खा पायातल्या जखमातल्या खाली पडलेल्या आळ्या चाटू लागलं. कोण? त्याचा काय दोष आहे? त्याचा स्वभाव आहे. कोणाचा? अहो रक्तमांस खाना कुत्र्याचा काय आहे? कोणाचा? सांगा.
त्याचा स्वभाव आहे बिचाऱ्याचा कुत्र्याचा, त्याला दोष देऊन काय फायदा आहे? कुत्र्याला काय आवडतं? मी कुत्रे सांगायला लागलो शिवाजी बुवा, माझा दृष्टांत सांगायचं मला काय करायचं कोणावर राजा, मला गावातून जायचं बाहेर, मी कशाला कोणाला काय म्हणेन. कुत्र्याचा स्वभाव आहे राजा, कुत्र्याला रक्त मांसच आवडतं, त्याचा स्वभाव आहे, ते कुत्रं शेवटी. हा, त्याला ते जमिनीवरचं खाणं लावलं आणि खाता खाता त्याला ते रुचकर चांगलं वाटलं असावं म्हणून त्यांना बाबाच्या पायाकडे मोय मोडलं आणि आता बाबाचा पाय चाटू लागलो. कोण? कुत्र्याला साधू कळत नाही, सप्ताह कळत नाही, काय काय कुत्र्याला, हा परमार्थ कळत नाही, कार्तिक समाप्ती कळत नाही. कोणाला? हा मग आता कुत्रच नाही, त्याला काय करणार? साधू आहे का कोण आहे? त्याला काय माहित मंदिर आहे का कार्तिक आहे, त्याला काय घेतली नाही. मी माझा दृष्टांत सांगतो, कोणी कोणावर घेऊ नका. जर कोणावर येत असेल तो ये सभी पात्र काल्पनिक है, इसका किसी के जीवन के साथ कोई संबंध नहीं. आणि जर यदा कदाचित जर आला तर तो निव्वळ योगायोग समजावा. तो लिहून घ्या तुम्ही, तुम्हाला चांगले लिहिले जात. हा, म्हणजे कोणी मला म्हणायला नको खाऊ, मी पहिलेच सांगितले सभी पात्र काल्पनिक आहे. चला ऐका, वेळ कमी आहे आणि कीर्तन काल्याचं आहे, त्यामुळे मला जास्त मोकळं बोलता येत नाही. चला ऐका, पुढं ऐका काय काय सांगत होतो मी. हा, परिणाम एक झाला की कुत्रं पाय चाटू लागलं. एका शिष्यानं पाहिलं आणि आवाज दिला, बाबा बाबा कुत्ता देखो, बाबा बाबा कुत्ता देखो, बाबा कुत्ता चमडी खा रहा है बाबा. कुत्रा हाणायला कोण रिकाम आहे? हा, ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण दे हाते सांभाळी, कोण हाणणार? कोणीच नाही महाराज. शेवटी ते पोरगा आलं पळत शिष्य आणि त्या कुत्रा हाणून दिलं आणि बाबाला जागा केलं. म्हणले बाबा अहो दोन वाजून दहा मिनिटं झाली. हा ओ बाबा अहो ऐका ना म्हणले. म्हणले काय झालं, का भजन माझं बंद केलं रे? म्हणले भजने विक्षेपतेची पय मरण, का भजन बंद केलं? म्हणले बाबा एक बार नीचे देखो ना. म्हणले काय पाहू खाली? म्हणले एक बार देखो ना बाबा. म्हणले क्या हुआ बाबा? कुत्ता पूरी चमड़ी खा गया बाबा, कुत्ता पूरी चमड़ी खा गया आपकी बाबा, आपकी पूरी चमड़ी खा गया कुत्ता. त्या महात्म्याचे शब्द है, बेटा वो कुत्ता जाने और वो चमडी जाने. याला म्हणायचे अवस्थेतला संत. आपले तर पावडर कमी झालं आपण आरसा घेतो का हो? <laughs> या टायमात पाय एकदा पावडर घ्या बरं. हा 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 महाराज लोकांचे मेकअप एवढे झाले की पुढच्याला असं वाटतं महाराजचा मेकअप पडतो काय कोण माझा झेलाव खालून. अवघड आहे बाप्पा, निंदा नाही करायची कोणाची, कारण माझेच भाऊ बहिणी आहेत काही आहे का नाही? कोणा कोणाच्या निंदा कोणाच्या स्तुती करता? हा ऐका जाऊ द्या, आपला काही तो स्वभाव नाही. आणि जर झाला असेल तर ते शब्द तुम्ही ध्यानात ठेवा, हे सभी पात्र काल्पनिक आहे, ते निव्वळ योगायोग समजावा. माझ्या पण झाली चूक तर ते पत्र तुम्ही जोडूनच द्या. चला ऐका काय सांगत होतो मी, याला योग, याला महात्मा म्हणावं, याला अवस्था म्हणावी. अवस्थेत आलेला महात्मा, अवस्थेतले ती गवळण म्हणले बाबा शिकून फायदा नाही, किती हो शिकवाल मज वेळोवेळ.